नंबर्स म्हणे आपल्याशी बोलतात, तुम्हाला काय वाटतं? चला मग बघूयात. राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्णींची Kashmira and this is our Gupshup world. खूप जणांनी आपल्याला बऱ्याच दिवसांपासून numerology बद्दल काहीतरी बोला असे कमेंट्स केलेले आहेत. तर आजपासून आपण numerology ला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी आपण numerology बद्दल थोडासा इतिहास जाणून घेऊया. काय आहे, पूर्ण ज्ञान असलेलं बरं नाही का? तर आज जर आपण numerology चा इतिहास थोडासा सर्च केला तर numerology चे संस्थापक म्हणून ग्रीक तत्वज्ञ पायथागोरस यांचं नाव पुढे येतं. म्हणजे काय तर everything in universe is numbers, numbers is universal language असा सिद्धांत सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी सांगितलं, म्हणून त्यांचं संस्थापक म्हणून नाव आहे. पण खरं तर भारतामध्ये यापूर्वीच या सगळ्याचा अभ्यास झालेला आहे. आपण भारतीय शास्त्रामध्ये काय म्हणतो की नंबर्स म्हणजे काय तर ग्रह.
काय बनवताय?
जे ग्रहांचे व्हायब्रेशन्स आहेत तेच नंबर्सचे व्हायब्रेशन्स असतात. म्हणजे कसं, आता आपण एक नंबर म्हणजे सूर्यग्रह म्हणतो, दोन नंबर म्हणजे चंद्रग्रह म्हणतो, तसेच आपण इकडे ग्रह म्हणतो आणि त्यांनी त्याला नंबर्स असं नाव दिलेलं आहे.
कशाला एवढा भात लागलाय?
थोडक्यात काय, युनिव्हर्समध्ये व्हायब्रेशन्स प्रत्येक गोष्टीमध्ये काम करतात आणि ते नंबर्स आपल्यावरती त्या व्हायब्रेशन्सचा इफेक्ट पाडतात, म्हणजे प्रभाव आपल्या आयुष्यावर त्याचा पडतो.
काय?
कसा, तर आपलं एक नाव ठेवलेलं असतं, त्या नावामध्ये जी अक्षरं आहेत त्या अल्फाबेट्सचे नंबर्स फिक्स आहेत, त्याचं कॅल्क्युलेशन करून जो आकडा येतो तो आकडा म्हणजे त्या आकड्याचे, त्या अंकाचे व्हायब्रेशन्स आपल्यावर सतत काम करतायत. शिवाय आपण ज्या दिवशी जन्माला येतो त्या दिवसाची तारीख, त्या महिन्याचा जो काही अंक असतो, आपलं जे साल असतं ते, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र केल्यानंतर शिवाय त्याचे इंडिव्हिज्युअल असे वेगवेगळे परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात आणि त्यानुसारच त्या त्या नंबर्सची पर्सनॅलिटी त्या त्या माणसामध्ये येत असते. म्हणूनच numbers is a universal language असं पायथागोरस म्हणतात. तर ही झाली एक बेसिक numerology ची माहिती. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नंबर्सनुसार प्रत्येक व्यक्तीची पर्सनॅलिटी कशी असते ते. तर हा व्हिडिओ आणि ही बेसिक माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीची आणखीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ही सगळी माहिती तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये तुम्हाला, तुमच्या मित्रमैत्रिणींना उपयोगाची ठरणार आहे. त्यामुळे नक्कीच या सगळ्या व्हिडिओची लिंक तुम्ही पुढे सुद्धा पाठवा. तोपर्यंत thank you, भेटू लवकर, बाय.